नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत अगदी झटपट अशी भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. मित्रांनो, अचानक आपल्याकडे घरात जर काही नसलं, भाजीला काय करावा हा प्रश्न आपल्याला नेहमी पडत असतो. त्यावेळेस जर घरामध्ये मूग वगैरे असं काही असलं तर आपण अगदी झटपट आणि पातळ अशी भाजी करू शकतो. त्यासोबत भाकर, चपाती असं काहीही मुलांना सर्व करू शकतो. त्यासाठी ना मी तुम्हाला अगदी झटपट होणारी भाजी दाखवणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी येथे 2 वाटी मूग घेतलेला आहे. आपल्याला काय करायचं आहे, येथे मूग आहे ना फक्त स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि तुम्ही यामध्ये थंड पाणीसुद्धा ॲड करू शकता. तर मी येथे काय केलेलं आहे, थोडंसं नॉर्मल टेम्परेचरवर पाणी गरम करून घेतलेलं आहे. 2 पाण्याने स्वच्छ असे मूग धुवून घेतलेले आहे आणि गरम पाणी ॲड करून 2 मिनिटांसाठी साईडला करून घेतलेलं आहे. आता आपण आहे ना पूर्वतयारी करून घेऊया. तर एक लक्षात घ्या, इथे आपल्याला जास्त वेळ भिजण्यास ठेवायचे नाही आहे. अगदी झटपट आपल्याला इथे मुगाची भाजी करायची आहे. आता मी इथे 1 वाटी मूग घेतलेला आहे, 1 वाटी खोबरं, 1 कांदा, 1 टोमॅटो, भरपूर अशी कोथिंबीर, कढीपत्त्याचे पानं आणि लसूण घेतला आहे. मित्रांनो, येथे मी फक्त 2 ते 3 मिनिटंच पाण्यामध्ये मूग ॲड केलेला आहे, लक्षात घ्या. आता कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये 1 तांब्या पाणी घालायचं आहे. पाणी छान असं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये 1 वाटी हा मूग ॲड करायचा आहे. आपण ही भाजी झटपट बनवत असल्यामुळे आपण याच्यामध्ये काहीही ॲड करणार नाही आहे. तेल, हळद वगैरे असं काही ॲड करायचं नाही. फक्त गरम पाण्यामध्ये मूग ॲड करायचे आणि 5 ते 6 आपल्याला इथे शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. इथे आपण आता आहे ना कांदा तळून घेणार आहोत. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, आपल्याला कांद्याचं फ्लेवरमध्ये एक तेलसुद्धा हवं आहे. म्हणजे ते कांद्या फ्लेवरमध्ये एक तेल असतं, मार्केटला अवेलेबल असतं, तेच तेल आपण इथे घरीच बनवणार आहोत. तर काय करायचं, ज्यावेळेस आपण कांदा तळतो त्यावेळेस 2-3 पळी आपण तेल जास्तीचं वापरायचं आणि ते जे तेल असेल कांद्या फ्लेवरचं ते आपण साईडला करून घ्यायचं आणि ते आपण भाजीमध्ये यूज करायचं, जेणेकरून भाजीची चव आहे ना ही 3 पट वाढते. आता बघा, मी इथे कांदा फ्राय करून घेतलेला आहे आणि जे तेल उर्वरित होतं ते साईडला केलेलं आहे. 1 वाटी मी इथे खोबरंसुद्धा याच पद्धतीने तळून घेणार आहे. आता मी जे तेल साईडला केलेलं आहे कांद्या फ्लेवरचं ते सुद्धा मी 1 चमचा याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि व्यवस्थित पद्धतीने खोबरं इथे भाजून घेणार आहे. आता एका प्लेटमध्ये खोबरंसुद्धा मी काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपला मसाला छान असा तयार करून घेतलेला आहे. आता एक मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे वाटण करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, कांदा पूर्णतः गोल्डन कलर येईपर्यंत छान असा तळून घ्यायचा आहे, हे लक्षात घ्या. तर आता कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या मी इथे काढून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित पद्धतीने हा मूग व्यवस्थित पद्धतीने शिजल्या गेलेला आहे आणि जे मुगातलं पाणी आहे ते सुद्धा आपल्याला ठेवायचं आहे. या पाण्यामध्ये फार असे ना जीवनसत्व असतात, त्यामुळे ना आपल्याला एक्स्ट्राचं पाणी भाजीमध्ये घालायची गरज नसते. अशा पद्धतीने 5 ते 6 शिट्ट्या काढल्यानंतर आपल्याला अगदी झटपट जी मसाल्याची भाजी आहे ती मिळते आणि हे पाणीसुद्धा खूप खूप असं पौष्टिक असतं. चला आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया.
कढईमध्ये एक तांब्या भरून मी पाणी घेतलेलं आहे. पाणी पूर्णतः गरम करून घ्यायचं आहे आणि साईडला करूया. आता कढईमध्ये 2 पळी तेल वापरलेलं आहे. एक मोठी इलायची, तेजपत्ता, एक छोटी इलायची, 4 लवंगा, 5 ते 6 काळी मिरी अशा व्यवस्थित पद्धतीने हा खडा मसाला आपल्याला ॲड करायचा आहे. त्यानंतर 1 चमचा जिरं व्यवस्थित पद्धतीने फोडणी देऊन घ्यायची आहे. आता मिक्सरला मी हे वाटण करून घेतलेलं आहे, ते सुद्धा तेलामध्ये ॲड करूया. येथे आपल्याला मसाला व्यवस्थित पद्धतीने तळून घ्यायचा आहे. ज्यावेळेस आपण कांदा तळतो तो त्याला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे आपण सुरुवातीलाच कांदा तळून घ्यायचा. आता मी जे तेल कांद्याचं काढून ठेवलेलं होतं, एक फ्लेवर या तेलामुळे येतो, त्यामुळे ना 1 चमचा मी तेल साईडला करून घेतलं होतं. जे आपण कांदा तळलेला होता त्याच्यामध्ये तेल एक्स्ट्राचं टाकून या भाजीला मी एक कांद्या फ्लेवरचा पण तेलाचा स्मोकी देणार आहे, त्यामुळे मी ती 1 चमचा आहे ना बाजूला केलेला होता, तर तो सुद्धा आपण ज्यावेळेस मसाला भाजतो त्यावेळेस ॲड करायचा. आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची, त्यानंतर अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, 1 चमचा मी येथे कांदा लसूण ॲड केलेला आहे. तुम्ही घरचा कुठलाही काळा मसाला घेऊ शकतात. अशा पद्धतीने येथे या स्टेजला मिक्स करायचा आहे. मसाल्यामध्ये संपूर्ण मसाले ॲड केलेले आहे, व्यवस्थित पद्धतीने मिक्स केलेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये 1 चमचा भरून गरम पाणी वापरलेलं आहे आणि गरम पाणी वापरल्यानंतर व्यवस्थित पद्धतीने तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघा, या स्टेजला ना छान असा मसालाही तयार झालेला आहे आणि मसाला व्यवस्थित पद्धतीने भाजला गेलेला आहे. छान अशी तरीसुद्धा सुटलेली आहे आणि तेलसुद्धा मसाल्याने सोडलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला मसाला ना छान असा भाजून घ्यायचा आहे. आता या स्टेजला आपण जे शिजवून ठेवलेले मूग होते ते आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. मूग ॲड केल्यानंतर मसाल्यामध्ये व्यवस्थित पद्धतीने फ्राय झालेले आहे. त्यानंतर जे उर्वरित मुगातलं पाणी आहे ते सुद्धा या स्टेजला ॲड करायचं आहे. मित्रांनो एक लक्षात घ्या, तुमची जेवढी क्वांटिटी असेल ना त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकतात. तर या स्टेजला यामध्ये आपण 1 ग्लास भरून गरम पाणी ॲड करणार आहे. मित्रांनो तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त इथे पाणी ठेवू शकतात. जवळजवळ 1 वाटी मुगाला आपण 1 तांब्या भरून पाणी एवढं अवेलेबल होऊ शकतं, पण मी येथे ना 1 ग्लास भरूनच पाणी वापरलेलं आहे, जेवढी माझी क्वांटिटी आहे त्यानुसार. आता या स्टेजला आपल्याला 3 उकळ येईपर्यंत भाजी चांगली शिजू द्यायची आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ताट वगैरे किंवा झाकण ते ॲड करायचं आहे आणि बाजूने अशी थोडी जागा सोडायची आहे. तर 15 ते 20 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता अतिशय चमचमीत मसालेदार ही भाजी होते. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, घरामध्ये काही नसलं आणि जर तुम्ही महिनाभरासाठी मूग उडीद वगैरे असं काही जर स्टोअर करून ठेवलं ना, अगदी झटपट तुम्ही ही भाजी बनवू शकतात. घरातल्या साहित्यामध्येच बनवू शकतात आणि अजिबात वेळ लागत नाही. त्यातल्या त्यात तुम्हाला मार्केटला सुद्धा जायची गरज नाही. इतकी सहज आणि सोप्या पद्धतीने ही भाजी होऊन जाते. तर तयार आहे मित्रांनो आपल्या घरच्या साहित्यामध्येच अशी चमचमीत अशी मुगाच्या डाळीची भाजी. तर मित्रांनो, ही अख्खी हिरवी मूग आहे आणि त्याच्यापासून आपण ही छान अशी ना रस्सेदार तरीदार भाजी बनवलेली आहे. तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता. अतिशय पौष्टिक होते आणि ना अगदी तुम्हाला झटपट होते. तुम्हाला कुठेही मूग वगैरे मोड आणायची गरज नाही, अगदी सहज होते आणि 10 मिनिटांमध्ये तुम्ही हे मूग आहे ना शिजवून वगैरे आपण भाजी वगैरे करू शकतो. इतके सहज पद्धतीने ही होऊन जाते. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा.